भगवती प्रसाद हास्य योगमध्ये गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी. गुरुपौर्णिमेच्या निमित्त भगवती प्रसाद हास्य योग यांच्यातर्फे गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. यावेळी भगवती प्रसाद हास्य योगचे प्रमुख प्रशिक्षक अध्यक्ष गुरुनाथ मांजरेकर यांना औक्षण करून पुष्पगुच्छ देऊन सर्वांनी शुभेच्छा दिल्या. भगवती प्रसाद हास्य योग क्लबला यंदा बारा वर्ष पूर्ण झाली असून पेणमधील लहान थोर मंडळी लाभ घेत आहेत. विशेष म्हणजे ही सेवा निशुल्क दिली जात आहे. अध्यक्ष गुरुनाथ मांजरेकर, हिरामण ठाकूर तसेच व्यायाम प्रशिक्षक अशोक देसाई यांचे योगदान पाहायला मिळते. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.